हे एवढी फ्रॉड फॅमिली जगात कुठं नाही. अशा लोकांसाठी हे पॉलिटिकल माणसं स्वतःचं राजकारण टिकवायसाठी किंवा जयकुमार गोरेला बदनाम करून आमदार व्हायची स्वप्न बघायला लागले तुम्ही. आणि रामराजा म्हणा मी असा पडेन काय? आत्तापर्यंत प्रत्येक वेळी तुम्हाला वाटतं माढ्यात काय झालं, अरे माढ्यात काय झालं विषय सोडा, फलटणमध्ये काय झालं याची चर्चा करा ना. साडे अठरा हजार मताचं मागच्या वेळी जिथं अकराशे मताचं लीड होतं तिथं साडे अठरा हजार मताचं लीड आहे फलटण मत विधानसभा मतदारसंघामध्ये, बरोबर ना? त्याच्यावर बोला ना. फलटण खासदाराची निवडणूक झाली, निवडणुकीत सगळ्या महाराष्ट्रात काय घटना घडली, पराभव स्वीकारला नाही आम्ही. आणि जयकुमार गोरेंनी जबाबदारी घेतली, भारतीय जनता पक्षाने नाही. जयकुमार गोरे, मी तिकीट मागायला गेलो नव्हतो रणजितदादांचं, पक्षानं तिकीट दिले तरी कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पक्षाचा मी जबाबदारी स्वीकारतो निवडणुकीची, माझ्या मतदारसंघात लीड दिलं असलं तरी. हे या लढाया अशा लुटूपुटूच्या आणि पडद्यामागनं नका खेळू म्हणा. जर तुम्ही असाल ना जातीवंत असाल राजे तर या उभे राहा मैदानात आणि लढाई करा म्हणा. हे गेमा काय करता, एका पक्षात राहता काय, दुसऱ्या पक्षाला मदत काय करता, शरद पवारांना काय भेटता, अजितदादाकडे काय जाता, पुन्हा पक्षाचे पैसे काय घेता, पक्षात आहे म्हणून काय सांगता. अरे कुठली नीतिमत्ता तुमची आहे का? तुम्हाला काय म्हणजे जनाची मनाची काय आहे का नाही काय? किती गेमा करणार, किती भानगडी करणार? ज्या सत्तेत राहता, ज्यांची सत्ता उपभोगता त्यांच्या विरोधात काम करता, पुन्हा मोठेपणा मिरवता. आणि या तेच नाही, जिल्ह्यातलं बी कोण कोण सामील आहे मला माहिती आहे. जयकुमार गोरे किसी के रास्ते में जाता नहीं है, जो अपने रास्ते में आता है उसको छोड़ता नहीं. मी कुणाच्या वाळल्या पाचोळ्या पाय दिला नाही, कधी देणार नाही. पण जर मी माझ्या मार्गानं व्यवस्थित चाललो असताना कुणाचंही काही चुकीचं करत नसताना जर मला कोणीही करायला लागले, मी अन्याय सहन करणारातला नाही. मग बलिदान झालं तर चालेल, पण मी sharadpawar पुढे झुकणार नाही. मी या प्रस्थापितांच्या समोर झुकणार नाही. मी माझी लढाई लढणार आणि जे काय असेल ती लढाई लढून जिंकणार हे शंभर टक्के सांगतो.
चेअरमन अलीकडे सारखं जरा.
दोन दिवसापूर्वी आमदार जयकुमार गोरे यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यातून आमचे दैवत श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर महाराज साहेब यांच्यावर खालच्या पातळीवर टीका केलेली आहे आणि त्यांनी असं उच्चार केलेला आहे की तुम्ही जातीवंत राजे असाल तर खुल्या मैदानातून लढाई करा. पण इथून जयकुमार गोरे याला एक कळायला पाहिजे, पस्तीस वर्ष माणूस राजकारण करतोय, जनतेतून निवडून येतोय, तर हा झोपला होता का त्यावेळेस आव्हान करायला?
ह्याची पात्रता काय की हा आमच्या ज्येष्ठ नेत्यावर एवढा खालच्या पातळीवर जाऊन बोलू शकतो. जातीवंत होते म्हणून तो फलटण तालुक्यात दुष्काळ हटवला, जातीवंत होते म्हणून युवक हजारो युवकांना रोजगार निर्मिती उपलब्ध करून दिला, जातीवंत होते म्हणून कृष्णा खोरे स्थापन करून जनतेचा दुष्काळ हटवला. अजून काय करायला हवं? आणि राहिला विषय लोकसभेच्या निकालाचा, तर ज-, जातीवंत राज्यात लोकसभेचा निकाल एकतर्फी लागून दिलेला आहे आणि ह्यांनी वारंवार सांगायचं आत्ता लोकसभेला अठरा हजार लीड पडलं, अठरा हजार लीड पडलं, पण ते अठरा हजार लीड का पडलं? लोकल उमेदवार असल्यावर तेवढा फरक पडतो. जर ह्यांना एवढं लीडचं जर पडलेलं असेल तर येणाऱ्या आमदारकीला आम्ही दाखवून देऊ की लीड किती आणि कोण किती पाण्यातून कोण किती ह्याच्यावर आहे. यांनी आम्हाला याचं एकच आव्हान आहे की तू खालच्या पातळीवर जाऊन आमच्या नेत्यावर आणि दैवतावर बोलू नकोस. तुझे पण काळकांडे धंदे आम्हाला माहिती आहेत, ते आम्हाला बोलायला लावू नका. वेळ पडल्यास आम्ही ते सुद्धा ओपन करू. कुठं या जमिनी लाटल्या, गैरवर्तून परत किती प्रकारे केलेले आहेत. आता नवीनच लेटेस्ट न्यूज आहे की मेलेल्या माणसाच्या टाळवरचं लोणी खाणारा आमदार आणि यांनी आमच्या नेत्यावरती एवढ्या असल्या खालच्या पातळीवर जाऊन ज्येष्ठ नेत्यावर बोलावं, ह्याची पात्रता आहे का हे यांनी तपासावं. आणि हा कोणाला आव्हान करतोय की खुलेआम म्हणून मैदानात उतरा? अरे ते मैदानात उतरलेत, जातीवंत राजेत, तू आहे तर तू मैदानात उतर ना खुलेआम आणि मग चॅलेंज कर, त्याच्यावर आम्ही उत्तर देऊ. हा फक्त शेवटचा इशारा आहे की जयकुमार गोरे आमच्या नेत्याला, आमच्या दैवताला इथून पुढे असल्या शिवराळ भाषेत आणि खालच्या भाषेत जाऊन जर बोलाल तर आम्ही तुझ्या विधानसभा मतदारसंघात येऊन आम्ही तसे तसे उत्तर देऊ. श्रीमंत रामराजे युवा प्रतिष्ठान त्याच्यात खंबीरपणे त्या गोष्टीचा पा-, पाठपुरावा करेल, एवढं मी समज देतो आणि थांबतो.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.